श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे कॉर्न पकोडा. त्यासाठी बघा मी इथे हे कॉर्न घेतलेले आहेत, मक्याचे दाणे. हे मक्के आणून त्याचे ते खडून घेतलेले आहेत मक्याचे दाणे. तर हे मक्के आपल्याला काय करायचे आहेत, मिक्सरला थोडेसे म्हणजे असं जाडसर, एकदम बारीक पेस्ट नाही करायची, जाडसर दळायचे. तर त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्या अर्धं बेसन घेतलेलं आहे, धन्याची पूड घेतलेली आहे, थोडीशी धन्याची पूड घेतलेली आहे, साधारण दोन टेबलस्पून आहे. चवीनुसार मीठ आहे आणि आलं लसूण मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. तर आपण आधी काय करायचं, हे मी मिक्सरला बारीक बारीक नाही म्हणजे नुसतं हे फोडून घ्यायचे, तसं बारीक नाही करायचं, पेस्ट नाही करायची.
हे बघा.
आता मी मिक्सरला हे कॉर्न वाटून घेतलेले आहेत, एकदम बारीक पेस्ट नाही केलेली. हे बघा तुम्ही बघू शकता, हे बघा कसे असं जाडसरच वाटलेले आहे. हे बघा असे जाडसर वाटायचं, मिक्सरला चालू बंद चालू बंद एकदाच फक्त फिरून अशा पद्धतीने मी वाटून घेतलेले. आता आपण भजीची पकोड्याची तयारी. सर्वात आधी आपण धन्याची पूड घालूया, भरड केलेली धन्याची पूड आहे ही. बेसन घालू, बाइंडिंगसाठी हे चांगलं असतं बेसन. आणि हे तांदळाचं पीठ घालूया, आधी थोडंसं ठेवूया, मग लागेल तसं घालूया. आणि हे आलं लसूण मिरचीचा हा ठेचा आहे तो टाकला आहे. आणि आता आपण चवीनुसार मीठ घालूया. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया, सर्व हे मिक्स करून घेऊ. पाणी नाही घालायचा, पाणी न घालता, अजिबात पाणी न घालता. आणि पाणी न घालताच मी ते मक्याचे दाणे वाटलेले आपण हे सर्व मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे आता मी हे सर्व मिक्स करून घेतलेले आहे. हे बघा अशा प्रकारे आता आपल्याला भजी करायचे. आता आपण अजून थोडंसं तांदळाचं पीठ टाकू शकतो, जर आपल्याला वाटलं ओलं आहे थोडंसं तर आपण टाकू शकतो. थोडंसं वाटलं असं ओलं आहे तर तांदळाचं पीठ टाकायचं थोडंसं. कोण कोण हळद मसाला पण टाकतो, पण काय टाकायची गरज नाही. आपण जर तिखट मिरच्या घेतल्या ना याच्यामध्ये तर मस्त तिखटपणा आलेला असतो त्याला, त्याच्यामुळे मसाला टाकायची काही गरज नाही. कोणाला आवडत असेल तर ते टाकू शकता. तर मी तेल तापत ठेवले, आता इथं मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला तांदळाचं पीठ तेवढं होतं तेवढं सगळं लागलेलं आहे आणि परफेक्ट झालेलं आहे. बॅटर चाखून बघायचं, मीठ कमी असेल तर नीट बघायचं. आणि तिखटपणा पण मस्त झालेला आहे तिखट मिरच्या घेतल्यामुळे. तर आपण आता भजी सोडायला घेऊया. आता आपण भजी सोडायला घेऊ. मी तेल तापत ठेवलं, तेल पण तापलेलं आहे. हे बघा आता असे हे गोळे असे करून असे सोडायचे कॉर्न पकोडा.
आपण याच्यात सोडाखार नाही घातलेला तरीसुद्धा आपली भजी छान होते. असं गोल गोल हे करून सोडायचं असं. गॅस स्लो करू. आलं लसूण मिरचीचं स्वाद खूप छान येतो या भजीला. आणि मेन म्हणजे धन्याची पूड टाकायची. अशा प्रकारे आपण आता ही भजी सोडून घेऊ. आपण गॅसची फ्लेम मीडियम टू हायवर ठेवायची, एकदम स्लो पण नाही ठेवायची आणि एकदम फास्ट पण नाही ठेवायची. जरा लांबच उभं राहायचं, पटकन तो मका फुटतो आणि उडतो. आता आपण हे फिरून घेऊया. लगेच हा हे नाही फिरवायचा कारण ते प हा सुटू शकतो त्याच्यामुळे. हे बघा अशा प्रकारे आता आपले झालेले आहेत पकोडा. आता आपण काढून घेऊया. टिश्यू पेपरावरती काढून घ्यायचा आणि जरा तळताना लांबच उभं राहायचं कारण तो कॉर्न फुट फुटतो तो मक्याचा दाणा आणि उडतो टपकन, म्हणून लांब उभं राहायचं, त्याची काळजी घ्यायची, उडेल त्याची. हे बघा आवाज येतो ना, अशा पद्धतीने आपण आता दुसरी बॅच पण मी अशीच करून घेते. हे बघा आपले कॉर्न पकोडे तयार झालेले, किती मस्त झालेले आहेत. तेल सगळं असं निथळून घ्यायचं आणि टिश्यू पेपरावरती ठेवायचं. हे बघा अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे कॉर्न पकोडा. आता मी दुसरी बॅच अशी करून घेते. अशा पद्धतीने मी आता ही दुसरी बॅच सोडत आहे. आपल्याला वाटलं ना जरा आता पाणी सुटले तर आपण तांदळाचं पीठ घाल घालायचं.
हे बघा, आता मी दुसरी बॅच टाकलेली आहे. हे बघा, आता आपली दुसरी बॅच होत आहे आणि आता बघा ही आपली भजी किती छान झाले, मस्त क्रिस्पी. हे बघा, क्रिस्पी कुरकुरीत अशी सुंदर अशी भजी झालेली आहे. बघा एवढी सुंदर झाले ना. आता आपण दुसरी बॅच करून घेऊ. मी तुम्हाला एक खाऊन दाखवते किती मस्त कुरकुरीत झाले ती. हे बघा, हम्म हम्म एकदम मस्त क्रंची झालेली आहे, खूप छान. हे बघा, अशा प्रकारे आपली दुसरी बॅच पण झालेली आहे. आपण काढून घेऊया. तेल साफ निथळून घेऊ. मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी छान होते बघा, कसे कडक कुरकुरीत असे छान होतात हे पकोडा, कॉर्न पकोडा. हे बघा, अशा प्रकारे खाण्यासाठी कॉर्न पकोडा तयार आहे. गॅस घालवते. हे बघा, ही आपली दुसरी बॅच की बघा कशी कुरकुरीत झाली आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर सॉसबरोबर कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकतात, सॉस, मेयोनीज कशाबरोबर पण. मिरची खायची पण गरज आहे, याच्यात मिरची टाकलेली आहे, त्यामुळे तुम्हाला आवडत असेल तर खा. अशा प्रकारे खाण्यासाठी कॉर्न पकोडा तर तुम्ही नक्की ट्राय करा. खूप छान झालेला आहे, कुरकुरीत खुसखुशीत एकदम मस्त झालेलं आहे. हे बघा, खूप छान झालेलं आहे, एकदम एक नंबर झालेला आहे. तर नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.